नमस्कार, कसे आहात? नक्कीच स्वस्त आणि मस्त असाल. शीतल वर चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पाहू शकता मी आज छान असं 11 गुरुवारचं उद्यापन केलेलं आहे. त्याची तयारी मी तुम्हाला दाखवत आहे की मी कसं केलेले आहे. तुम्ही कशाही प्रकारे करू शकता. छान असं उंबऱ्याला हळदीचं लेपन केलेलं आहे. छान देवपूजा केलेली आहे. स्वामींचा तुमच्याकडं मूर्ती असेल तर मूर्ती पूजायची आहे. माझ्याकडं फोटो आहे, मी छान असा फोटो पूजलेला आहे. पाहू शकता छान असं 11 गुरुवार केलेले आहेत मी. श्री स्वामी चरित्र सारामृत वाचायचं असतं. 11 गुरुवार करायचे त्याला म्हणतात. खूप छान पद्धतीने केलेलं आहे. छान रांगोळी झालेली आहे. सर्व घरामध्ये गोमूत्र आपलं असतं ते शिंपडलेलं आहे. आणि आज मी खास स्वामींसाठी छान असं पोळ्यांचा नैवेद्य केलेला आहे स्वामींना. तोही केला छान असं. पुरणपोळीचं नैवेद्य आणि एक सवासीन सांगितलेली आहे जेवण्यासाठी. तुम्ही कितीही घालू शकता, मी एकच घातलेली आहे. आणि ह्याच्या आधीसुद्धा मी एक 9 गुरुवारचं व्रत केलं होतं, त्याचीही तुम्हाला मी पूजा कशी केली आहे तेही तुम्हाला दाखवलेली आहे. पाहू शकता. माझे 11 गुरुवारसुद्धा असे कोणतेही विघ्न न येता झालेले आहेत, याचं मला खूप खूप समाधान आहे. आणि मी हा व्हिडिओ करायचं कारण की मी माझ्या घरच्या स्वामींची जी दर्शन हे तुम्हाला सर्वांना देण्यासाठी मी हा व्हिडिओ करत आहे. मला असं वाटतं जशी माझ्यावर स्वामींची कृपा आहे तशी सर्वांवर व्हावी स्वामींची कृपा आणि सर्वांना आशीर्वाद मिळावा म्हणून मी हा व्हिडिओ केलेला आहे. एक सवासीन जेवायला सुद्धा घातलेली आहे. छान अशी ओटी वगैरे भरून घेतली.
तुम्ही कसं करता, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात हेही मला कमेंट करून सांगा. मी तुम्हाला मेन्शन करत असते की कोण कुठून व्हिडिओ बघत आहे आणि मला कमेंट करून सांगत आहे. कसा वाटला माझा व्हिडिओ? आवडल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. शीतल चॅनलला जर नवीन असाल तर बेल आयकॉनला बटन दाबा, म्हणजे मी नवीन नवीन जेवढ्या व्हिडिओ टाकत असेल, अपलोड करत असेल त्या तुम्हाला दिसतील, नोटिफिकेशन येईल आणि मग तुम्हाला जास्त अडथळा येणार नाही व्हिडिओ बघायला. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. आणि हा व्हिडिओ आहे केंद्रातला. तिथून मला माझ्या व्हॉट्सअपला केंद्रातून खूप माहिती वगैरे येत असते. तुमच्याही तिथं कुठं केंद्र असेल तर तुम्ही ही माहिती घेऊ शकता. तिथला हा व्हिडिओ आलेला आहे, तो मी खास तुमच्यासाठी अपलोड केलेला आहे की तुम्ही दर्शन घ्यावं यासाठी. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.